हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
इनोव्हा कारचा साकेगावच्या पुढे पेट्रोल पंपाजवळ भीषण अपघात. जळगाव साकेगावच्या पुढे असलेल्या पेट्रोल पंपाजवळ आता थोड्या वेळापूर्वी एक भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात इनोव्हा कारचा समावेश असून सदर वाहन भुसावळ येथील असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अपघातातील जखमी, वाहनांचे नुकसान तसेच अपघाताचे नेमके कारण याबाबत अधिकृत माहिती अद्याप मिळू शकलेली नाही. संबंधित यंत्रणा घटनास्थळी दाखल होऊन पुढील तपास करत आहेत. अधिक माहिती मिळताच सविस्तर वृत्त प्रसिद्ध केले जाईल. चीफ एडिटर आसिफ तडवी सोबत मी अँकर समीना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमसोबत King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.